अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजाननगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉट चा सर्व युक्त प्रकल्प एक प्लॉट उपलब्ध आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती पाण्याची टाकी असलेल्या नगर मध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक युक्त नियुक्त नगर मध्ये आजच आपल्या प्लॉट बुक करा पत्ता गजानन नगर जुना कासे गाव गजानन महाराज मठा लगत पंढरपूर संपर्क आठशे अठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस आठशे दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करा जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची दोनशे तेहतीसावी जयंती व जनसंवाद यात्रेची सांगता सभा नेते सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आली होती या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते पार यावेळी व्यासपीठावर जमादार विष्णू चव्हाण अंकुश जाधव समाजसेवक बाबा चव्हाण दादासाहेब मदने दिनानाथ चव्हाण आबासाहेब चव्हाण उमेश चव्हाण विशाल चव्हाण भूषण कांबळे सागर चव्हाण महेश जाधव अजित शिरतोडे दीपक माने राजू भोंगे दादा कळसाईत बापूसाहेब जाधव बापूसाहेब माने यांच्यासह जय मल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी बोलताना जय मल्हार क्रांती संघटनेचे अध्यक्ष दौलत नाना शितोळे यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळा महामंडळाच्या आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाला नियम लागू करण्यात यावेत ग्रामपंचायत पासून विधानसभेपर्यंत समाजाला प्रतिनिधित्व मिळावं अशी मागणी सत्ताधारी पक्षाकडे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून सरकारकडे करणार असल्याचं सांगितलं यावेळी बोलताना मल्हार क्रांती संघटनेचे अध्यक्ष दौलत नाना शितोळे यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या प्रमाण आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाला नियम लागू करण्यात यावे ग्रामपंचायतपासून विधानसभेपर्यंत समाजाला प्रतिनिधित्व मिळावं अशी मागणी सत्ताधारी पक्षाकडे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून सरकारकडे करणार असल्याचं सांगितलंय यावेळी बोलताना आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की भाजपा सरकारने आद्य राजे उमाजी नाईक यांची जयंती विविध शासकीय कार्यालयात करण्याचे आदेश सर्वत्र जयंती साजरी केली जाते है। रामोशी बेरड, बेरड समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ सुरू केला आहे यासाठी जय मल्हार क्रांती संघटनेच्या माध्यमातून दौलताना शितोळे यांनी पाठपुराव केलाय आपला वाली कोण नाही असं समजू नये आपण आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक बहरजी नाईक यांचे वंशज आहोत पुढील काळात सर्व समाजाने एकत्र येऊन काम करावं याचे फळ लवकरच मिळेल असे सूचक विधान त्यांनी केले आहे सुप्रीम कोर्टानं काय निर्णय दिला की या देशातल्या एस सी आणि एस टी मध्ये उपवर्गीकरण करा यांच्यामध्ये सब कॅटेगरायझेशन करा आता जे तिथं बसलेले आहेत जिरवळ साहेबांच्या सोबत हे आदिवासी प्रतिनिधी आहेत परंतु सत्तर टक्के आदिवासींना अजून एस टीचा दाखला न देता त्यांचं हे खाता आहेत मी आता ह्या मुळामध्ये आहे तुमचं सगळ्यांचं दुकान बंद होऊ शकतं तेहतीस आदिवासी प्रमुख जमाती असे आहेत त्यामध्ये कोळे आहेत तुम्ही आता पंढरपूरमधल्या आपल्या कोळी बांधवांना विचारा ते एस टीमध्ये आहेत दोन हजार अकरा म्हणजे देशाचं स्वातंत्र्य झाल्यानंतर पहिल्यांदा एक्कावन्न एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी एक्क्याण्णव दोन हजार एक दोन हजार अकरा आता एकवीसची जनगणना झाली नाही एस सी आणि एस टीचं आरक्षण हे जनगणनेवरती मिळतं लोकसंख्येवरती या महाराष्ट्रामध्ये एक कोटी पाच लाख आदिवासींची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये आहे त्यातले त्रेचाळीस लाख लोक म्हणत आहेत की आम्ही ओरिजिनल आदिवासी आहोत आम्ही खरे आदिवासी आहोत त्यात हे बसलेले सगळे आहेत ते म्हणतात की आम्ही खरे आदिवासी आहे आणि राहिलेले त्रेसष्ट लाख आदिवासीला म्हणत आहेत तुम्ही बोगस आहे अरे पर त्यांची लोकसंख्या दोन हजार अकराला मोजली ना माननीय मुख्यमंत्र्यांकडं माझी विनंती आहे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडं माझी विनंती आहे हे तुम्ही ह्याचं खरं करा त्रेसष्ट लाख लोकांच्यावरती अन्याय ही लोकं करतायत आज महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या खाली बसलेत ना हे म्हणतात की धनगर समाज आल्यानंतर आमच्यावरती अन्याय होईल अरे अन्याय करणारे तुम्ही लोक आहात तुम्ही त्यांना एसटीचा धाकला देत नाही त्यांना जात पडताळणी देत नाही त्यांना तुम्ही तिथं ऑफिसला येऊ देत नाही सगळं बजेट एक कोटी पाच लाखाच्या वर तुम्हाला मिळतं एक कोटी पाच लाखाच्या वरती तुमचे पंचवीस आमदार निवडून जातात एक कोटी पाच लाख लोकसंख्येच्या जीवावरती तुमचे चार खासदार निवडून जातात हे त्रेसष्ट लाख तुम्ही बोगस म्हणताय ते जर बाजूला काढले तुमचे दोन खासदारवाजा होतील आणि तुमचे पंधरा आमदारवाजा होतील हे ठराविक लोक आहेत त्यामध्ये गावीत त्यामध्ये हे जिरवळ त्यामध्ये मधुकर पिचड त्यामध्ये सावरा हे अशा काही ठराविक लोक आहेत ह्यांनी हे आरक्षण लाटलं आहे आणि म्हणून सरकारकडे आमचं मागणं असं आहे सरकार त्या बाबतीत सकारात्मक आहे हे मुख्यमंत्र्यांवरती दबाव टाकतायत मुख्यमंत्र्यावरती दबाव टाकतायत महाराष्ट्रातल्या धनगरांची भूमिका अन्याय करण्याची नाही धनगरांचा तो स्वभाव पण नाही अन्याय करणं अरे बापू बिरू वाटेगावकर गावातल्या एका मागासवर्गीय मुलीवरती अन्याय झाला म्हणून स्वतः कुराड हातामध्ये घेतो बंदूक हातामध्ये घेतो आयुष्यातली तीस वर्ष उसाद घालवतो काही कारण नसताना आदिवासी जमातीवरती अन्याय करणं आमचा स्वभाव नाही आमची भावना नाही सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला आहे काय दिला आहे की त्यांचं ए करा तुमचं बी करा माझी सरकारकडे अशी मागणी आहे की जे बेचाळीस लाख लोक म्हणत आहेत आम्ही ओरिजिनल आहे त्यांना ए करा जी त्रेसष्ट लाखांना ते बोगस म्हणतायत त्यांना बी करा आणि धनगरांना सी करा सगळं भांडण मिटून जातं आहे यांचं अति अधिकाराचा गैरवापर चुकीच्या पद्धतीनं धोरण राज्यामध्ये चालू आहे जिरवळ साहेब तर सभागराचे उपाध्यक्ष आहेत तुमच्याकडे एक संविधानिक पद आहे तुम्ही जबाबदारीच्या पदावरती बसला आहे तुम्ही असा दुजाभाव नाही करू शकत तिथं राजीनामा देऊन तुम्ही दुजाभाव करायला पाहिजे त्यादरणीय मोठे आहेत मला आदिवासींच्या बरोबर भांडणच करायचं नाही कारण ते आमचे भाऊ आहेत आम्ही त्यांना काय विनंती करतो आहे की तुम्ही तुमचं सात टक्क्याचं आरक्षण आहे ते वेगळं करा त्यामध्ये तुमचं जी बेचाळीस लाख तुम्ही म्हणताय आम्ही ओरिजिनल आहोत ते ये करा ज्यांना तुम्ही डुप्लिकेट म्हणताय पण त्यांची लोकसंख्या मोजून तुम्ही आमदार होत आहे खासदार होत आहे नोकरीत आरक्षण शिक्षणातलं आरक्षण आणि केंद्राचं आणि राज्याचं बजेट घेत आहे त्यांचं बी करा आणि धनगरांचं साडेतीन टक्के आरक्षण भटक्या विमुक्तांमध्ये आहे भटक्या जमातीमध्ये त्याचं सी करा साडेतीन टक्के वेगळं होईल कुणावरती कसला अन्याय होणार नाही परंतु वातावरण गडूळ करण्याचा प्रयत्न सुरू होतोय गेले आठ दिवस मी बघतोय मी या विषयावरती बोललो नव्हतो मला उगत जाऊ द्या वाद नको ती आपलीच लोक आहेत आपलीच लोकं आहेत पण तुम्ही आता एकदम डायरेक्ट टोकाची भाषा मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत टोकाची भाषा देवेंद्रजींच्या बाबतीत असं नाही ना आत्ता सुप्रीम मागच्या दीड महिन्यापूर्वी आम्ही बोलत होतो का नव्हतो कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आता दीड महिन्यापूर्वी आला आणि त्यांनी एस सीच्या जातीमध्ये आणि एस टीच्या जमातीमध्ये उपवर्गीकरण करण्यास परवानगी दिलेली आहे आता या काही प्रस्थापित जमातीला वाटतं की हे उपवर्गीकरण व्हायला नाही पाहिजे कारण त्यांची टक्केवारी कमी होईल आज तुम्ही पंचवीस आमदार बसला आहे तिथं तुम्ही चौदावर जाणार बाकी जे पंधरा आमदार हे बाकी जे जे दहावर झालं आणि पंधरा आमदार हे आमचा मल्हार कोळी टोकरे कोळी डोंगरी कोळी महादेव कोळी नंतर ठाकर जातीचे हे जे छोटे छोटे ज्यांच्यावरती अन्याय झाला आहे ती लोकं होतील ना आणि त्यामुळं माझं त्यांना विनंती एवढीच आहे उगज राजकारण उगं कारण नसताना तापवू नका हे तापवण्याची अजिबात आवश्यकता नाही तुम्हाला जे अपेक्षित उत्तर आहे ते मी आत्ता देऊ शकत नाही कारण एकदम इलेक्शनचा पिरियड आलेला आहे आणि माझ्यामुळं एखादा माहोल खराब होऊ नये महायुतीमध्ये काहीतरी घोटाळा होऊ नये म्हणून मी त्या विषयावरती खरं बोलू शकत नाही आत्ता या घडीला परंतु ज्यांनी सत्ता भोगली अजितदादांच्या सोबत कोणी आलेत आहे तुम्हाला मदत केलेली आहे अरे एकदा आमदार गेली तर काय आहे का हा पन्नास पन्नास वर्ष आमदारकीच मिळावी यासाठी तुम्ही जर कुणी लोक बदलत असाल तर त्याला काय फार महत्त्व आहे असं मला वाटत नाही आणि पवार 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 हा विषय का नाही खरं तर मला म्हणजे आता ह्या विषयावरतीही लोकांचं खरं तर क्यू येते क्यू अरे जो माणूस गेली पंचावन्न वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करतो जो माणूस दुष्काळी तालुक्यांना पाणी देऊ शकला नाही जो गावगाड्यामधल्या लोकांना रस्ता देऊ शकला नाही गावातल्या लोकांना घरकुल देऊ शकला नाही पोरांना नोकऱ्या देऊ शकला नाही आज ही आमची काय मागणी आहे राजे उमाजी नायकांची जयंती सरकारनं साजरी करावी चार ओळीचा पत्र काढायचं होतं एक रुपयाचं बजेट लागत नव्हतं पुण्यस्वरूप अहिल्या देवीची जयंती सरकारनं साजरी काहीच केलं नाही हो ह्या माणसांनी फक्त असे काही लोकं सांभाळली कारखानदार केले सुदगिरण्या दिल्या आणि त्यांना तिथं वतनदार म्हणून नेमलेलं आहे पवारांना जी परिस्थिती तुम्हाला वाटते पश्चिम महाराष्ट्रामध्ये काहीतरी वेगळं घडेल काही घडणार नाही हे वाक्य तुम्ही लिहून ठेवा मी टेंबूरनी तुम्हाला सांगतोय खासदार किती मतां आले त्यांचे एक लाखाने आला असेल लाखाना आला असेल कुठं तर दीड लाखाने आला असेल हे गणित फार मोठं नाही आहे भारतीय जनता पार्टी आणि माहितीसाठी संविधान बदलणार संविधान बदलणार पवारांनी म्हणावं संविधान बदलणार पवारांना कधी बाबासाहेबांच्या विषयी आस्था होती काँग्रेसमध्ये ते पूर्वी होते बाबासाहेबांचा दोन वेळा पराभव झाला होता मराठवाड्याचं तुम्ही सगळी परिस्थिती बघितली मराठवाडा विद्यापीठाचं नामांतरण करण्याच्या वेळेस पाचशे हजार लोकं त्यामध्ये मृत्युमुखी पडली हजारो दलित वस्त्या झोपड्या जाळून टाकल्या त्या पवारांना संविधानाचं काही पडलं होतं का पण मताचं राजकारण मताचं राजकारण संविधान बदलणार आहेत संविधान बदलणार आहेत गावातलं पाटील देशमुखसुद्धा म्हणायचं संविधान बदलणार आहेत मला आनंद त्या गोष्टीचा आहे जाऊ हो दे आमच्या सीटा कमी आल्या पण गावातला पाटील देशमुखसुद्धा म्हणत होता की संविधान बदलणार आहेत बाबासाहेबांचं संविधान आहे हे बदललं नाही पाहिजे हे खरं तर बाबासाहेबाच्या संविधानाचाच विजय आहे त्यामुळं आता विधानसभा आहे संविधानाचा विषय तर विधानसभेत येत नाही हा लोकसभेचा विषय आहे आता तुम्ही खोटं पसरवू शकत नाही काही जरी खोटं बोलला तर पवाराचं चिचोको आता विकलं जाणार नाहीत हे तुम्ही लिहून ठेवा आणि मी सांगली जिल्ह्यात नाही पाच जागा या माहितीच्या जा येणार आहेत हे लिहून ठेवा तुम्ही पाच जागा मग कुठं येणार आहेत कोल्हापूरचा मी हिशोब सांगतो तुम्हाला तिथं प्रकाश आवाड्या इचल का नि हमखास निवडून येणार आहे तिथं अश्वि हातगणंगलेला ज्याला सीट मिळेल तिथं विनय कोरे भारतीय जनता पार्टी आणि प्रकाश आवाडे ती सीट निवडून येणार आहे शिरोळमध्ये तिथं याड्रावकर हमखास निवडून येणार आहेत तिकडं हसन मुश्रीफ ती सीट आहे परत इकडं प्रकाश आबेडकर आहेत किती सांगू मी तुम्हाला आकडेवारी तिकडं चंदगडची सीट आहे एखादी दुसरी इकडे तिकडे होणार आहोत त्यानं काय एखादा उंदीर माजला म्हणून तो काय बैलगाडी ओढतो का उंदीर माजला तर तो घूस होईल तो बैल होऊ शकत नाही ना त्यामुळं पवारांच्या राजकारणाला प्रचंड मर्यादा आहेत पवार हे संधी साधू नेते आहेत पवारांना फक्त भांडणं लावण्यामध्ये ते माहीर आहेत आता परवा काय स्टेटमेंट दिला माननीय मनोज जरांगे यांची जी मागणी आहे ती योग्य आहे हां आणि त्यांनी दुसरी भूमिका मांडलेली आहे धनगर समाज वंदारी समाज ओबीसी समाज यांच्या आरक्ष यांना सोबत घेऊन जायचं आहे अरे कसली दुटप्पी भूमिका ठामपणे मांडा तुम्ही मोठे नेते ना लोकनेते राज्याचे लोकनेते आहेत तुम्हाला लोक मानतात तुम्ही सांगा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे ठामपणे माना ना भूमिका मग मनोज जरांग यांच्या बाजून तुम्ही बोलला असं वाल दुट्टप्पी भूमिका करायची दुगल भूमिका करायची मुथून कुस्ती कधी करते ना मुतून काहीतरी म्हणते बघा कुस्ती मुतून कुस्ती करते नुरा कुस्ती हे असले उद्योग पवारांचे आहेत अरे ठाम माना ना भूमिका सरकारनं भूमिका मांडली देवेंद्रजींनी भूमिका मांडली एकनाथ शिंदेनी भूमिका मांडली हो आम्ही मराठा समाजाला वेगळं आरक्षण देणार आहे दिलं त्यांनी ओबीसीतून आम्ही आरक्षण देणार नाही ओबीसीला धक्का लावणार नाही ही ना एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका मांडली का नाही पवार अशी भूमिका मांडू शकत का नाही कारण तुमच्यामध्ये ती धमाक नाही तुम्हाला स्वतःला समजा मी तर मानतच नाही पवार हे मराठाचे लोक नेते पण त्यांच्या काही पिल्लांना वाटतं की आमचा नेता फार मोठा आहे दिग्गज आहे अरे कुठल्या तरी कोपऱ्यात बसणारा नेता आहे पण तरीसुद्धा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ठामपणे भूमिका घ्या की जरांगेंचं जे आंदोलन सुरू आहे ते मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मागताय तुम्ही भूमिका मांडा की शरद पवारांचा त्या भूमिकेला पाठिंबा आहे मांडा ना तुमच्यात हिंमत आहे नाहीतर ओबीसीच्या बाजूने भूमिका मांडा होय ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही ही शरद पवारांची भूमिका आहे जयंत पाटलांची भूमिका आहे ना तुमच्यात हिंमत आहे आमच्या नेत्यांनी मांडली आम्ही त्याचा आमचा जे काही अडचणी आल्या लोकसभेमध्ये आम्ही ते भोगला पण आमच्या लोकांनी भूमिका खरी मांडलेला तुम्ही भूमिका मांडा ना हिंमतवा आहे तुमचं वातावरण झालं आहे तारीकडं सगळे पळायला लागलेत तुम्ही एका वाक्यामध्ये भूमिका मांडा हे तुमचा दुटप्पीपणा आहे ना लोकांनी सगळ्या ओळखलेला आहे आणि त्यामुळं मला तर काहीच वाटत नाही हो पवारांची सत्ता येलन पवारांचं आणि ही लोकं जात आहेत का नाही एकूण दिसला तुम्ही कुठं जाणार हे पक्ष विसर्जित होणार चोवीस नंतर पण विसर्जित होऊ शकतो काँग्रेसमध्ये हां काय सांगावं पवारांचं भाजपमध्ये होईल माझ्या सुप्रियाला काहीतरी करा अरे काय बिन बुडाचं गाडगा आहे हे कुणीकडच्या बाजूला जाईल सांगता येत नाही मग कशाला तुम्ही उगाच वाईटपणा घेताय कारण नसताना त्याला आत्ता वाटतंय ते फक्त दीड महिन्याचा विचार करून निर्णय घेतायत अरे तुम्ही पाच वर्षाचा दहा वर्षाचा तुमच्या स्वतःचा आणि महाराठाचा विचार करून निर्णय घेतला तर तो नेता तुतारीचा निर्णयच घेऊ शकत नाही नाही घेऊ शकत देत आहेत की आम्हाला अहमदनगरच पाय नाव पाहिजे अहिल्यानगर नको जोरजोरात घोषणा देत आहेत आणि मग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडला की आता वर्षभर हे नामांकरणाचा विषय सुरू आहे मे दोन हजार तेवीसला एकतीस मेला मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या अहिल्या भक्तांच्या मागणीवरून की होय आम्ही अहमदनगरचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिले देवीनगर करू आणि त्यांनी केलं तसा निर्णय घेतला कॅबिनेटचा केंद्राला पाठवला मागच्या पंधरावीस दिवसापूर्वी केंद्राच्या रेल्वे आयोगाची मंजुरी आली की अम रेल्वे स्टेशनचं नाव बदलून पुण्यस्ल देवीनगरला हवं आता पोस्टाची एक वर्षामध्ये कुठल्याही व्यक्तीनं एवढे नेते पुण्यस्लक अहिले देवीनगरला आले असतील एवढे कार्यक्रम झाले किंवा तिकडं संभाजीनगरला आले असतील इकडं सगळीकडे राज्यभराचा विषय ना तिथं कुणीही मागणी केली नाही आज शरद पवार गेल्यानंतरच ते खऱ्या औरंग्याची पिल्ल का अशी मागणी करतायत हा मिनी औरंगजेब आहे असं माझं म्हणणं आहे शरद पवार म्हणजे हा मिनी औरंगजेब आहे मिनी औरंग्या आहे आणि त्या खऱ्या औरंग्याच्या पिलावळींना यामध्ये औरंगजेबाचे काही गुण दिसत असतील काही अवशेष दिसत असतील त्यांना म्हणून त्यांनी तिथं घोषणा केली असेल कारण धनगरांचं वाटोळं करायचं म्हटलं तर महाराष्ट्रातल्या शेमड्या पोराला पण माहीत आहे याला परफेक्ट सोल्युशन काय शरद पवार रामोशाचं वाटोळं करायचं असेल तर कोण आहे शरद पवार हे सगळ्या लोकांना माहीत आहे आणि म्हणून तिथं त्यांनी घोषणा दिलेल्या आहेत महाराष्ट्रातल्या सगळ्या आहिल्या भक्तांना माझी विनंती आहे हे काय चाललंय बघा यांना दंगली पेटवायची आहेत महाराष्ट्रामध्ये सगळा हिंदू समाज हा अहमदनगरमध्ये रस्त्यावरती उतरलेला दिसेल पवारांचं ही जी गेम सुरू आहे ना एका बाजूला मताचा वापर करायचा महाराष्ट्रामध्ये धनगराच्या मतावरती सत्य द्यायचं आणि परत धनगरांना मोडून काढायचं रामोशाच्या मतावरती सत्य द्यायचं रामोशाची सगळी वतनं खाऊन टाकायची धनगराची वतनं खाऊन टाकायची धनगरांच्या जमिनी खाऊन टाकायच्या सगळं हे सुरू आहे राजकीय अन्याय करायचा हे यांचं पूर्वीपासूनचं धोरण आहे आणि त्यामुळं आता त्यांनी त्या भानगडीत पडायची आवश्यकता नाही मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं विनंती करतो एकनाथ शिंदे साहेबांच्याकडं विनंती करतो या घोषणामागं काय कारण आहे ह्याची चौकशी झाली पाहिजे व्यवस्थितपणे पवारांची पण चौकशी झाली पाहिजे लय पवारांचा लाड करू नका हो हा काय कुठला असा काही वेगळा फार कोणतरी माणूस आहे त्याचा रिस्पेक्ट अरे काय व्हायचं होईल ना काय होणार आहे हूनहून महाराष्ट्रामध्ये परत महायुतीची सत्ता येणार आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या सामान्य गोरगरीब लोकांनी ठरवलं आहे त्याला कळतंय नेमकं काय महाराष्ट्रामध्ये चाललं आहे त्यामुळं कुणाचाही मुला इजा न ठेवता देवी नगर जिल्हा केलेला असताना तिथं अहमदनगरच पाहिजे अशा ज्या घोषणा दिलेल्या आहेत त्याचा मी जाहीर निषेध करतो सरकारकडं विनंती करतो की याची चौकशी केली पाहिजे